नमस्कार, मी Vijaya Waman. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ह्या फक्त निवडणुकांपुरता केलेला जुमला आहे असं काँग्रेसच आरडाओरड करून सांगत होतं. मात्र याच काँग्रेसनं त्यांच्या राज्यामध्ये काय केलेलं आहे, म्हणजे जिथे काँग्रेसची सत्ता आहे तिथे काय केलेलं आहे हे पाहणंही गरजेचं आहे. काँग्रेसनं कर्नाटकमध्ये अशाच पद्धतीने गृहलक्ष्मी योजना सुरू केली होती. निवडणुकांच्या तोंडावरती ही योजना काँग्रेसनं सुरू केली आणि निवडणुका झाल्या तशी ही योजना बंद झाली. बरं, याचं पितळ उघडं कोणी पाडलंय तर कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या जाहीर सभेमध्येच महिलांनी याचं पितळ उघडं पाडलंय. मोठा गोंधळ घालत महिलांनी DK Shivakumar यांना या प्रश्नाचा जाब विचारला. मग आता प्रश्न असा निर्माण होतो, काँग्रेस जी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला नाव ठेवत आहे तीच काँग्रेस कर्नाटकमध्ये काय करते, हिमाचलमध्ये काय करते? बऱ्याच ठिकाणी गृहलक्ष्मी योजना किंवा वेगवेगळ्या नावांनी या योजना राबवल्या जात आहेत. मात्र काँग्रेस ज्या ठिकाणी सत्तेत आहे तिथेच निवडणुका झाल्यानंतर जर तुम्ही महिलांच्या खात्यात पैसे देणार नसाल तर मग तुम्हाला महाराष्ट्रातील सरकारला प्रश्न करण्याचा अधिकार आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. दरम्यान महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू आहे. या योजनेला भरभरून असा प्रतिसाद मिळतोय आणि मिळणारा हा प्रतिसाद लक्षात घेता एकंदरीत शिंदे सरकारच्या बाजूने लोकांचं पारडं झुकताना दिसतंय. मग त्यालाच काहीतरी प्रमाणावरती टोकायचं किंवा ही योजनाच पुढे बंद पडू शकते, निवडणुकां झाल्यानंतर महिलांच्या खात्यात पैसे येणार नाही अशा पद्धतीचा वावडा जे आहे ते काँग्रेस उठवत आहे. मात्र त्यांच्या स्वतःच्या काँग्रेसचं जिथे सरकार आहे, जिथे काँग्रेस सत्तेत आहे त्या कर्नाटकमध्ये निवडणुका झाल्यानंतर गृहलक्ष्मी योजना बंद कशी पडली याचं उत्तर काँग्रेस देणार आहे का? मग काँग्रेस जे करतंय तो जुमला नाही का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता निवडणुकांच्या तोंडावरतीच उभे राहिलेले आहे. दरम्यान काँग्रेस ज्या पद्धतीने निवडणुकांच्या अगोदर खोटी आश्वासनं देतं ती आश्वासनाचाच पर्दाफाश, म्हणजे ती आश्वासनं खोटी कशी आहेत याचाच पर्दाफाश हा कर्नाटक सरकारने त्यांची गृहलक्ष्मी योजना बंद करून केलेला आहे असं म्हणायला जागा उरते. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.